नमस्कार, स्वागत आहे तुमचं seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत मार्केटपेक्षा सुपर टेस्टी आणि क्रिस्पी बटाट्याचे समोसे. तुम्ही हे बटाट्याचे समोसे घरातील छोट्या मोठ्या फंक्शनसाठी किंवा लहान मुलांच्या बर्थडे पार्टीसाठी पण बनवू शकता. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. बटाट्याचे समोसे बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी तीन कप मैदा चाळून घेतला. त्यानंतर पाच बटाटे बॉईल करून घेतले व त्याला थंड करून घेतलं. त्यासोबतच वन फोर्थ कप बारीक रवा, अर्धा चम्मच जिरे, अर्धा चम्मच हळद, एक चम्मच मोहरी, अर्धा चम्मच ओवा. इथे पोहे खायच्या चमच्याने मी सात ते आठ चमचे ऑइल घेतलेला आहे. त्यासोबतच चवीनुसार मीठ, आठ हिरव्या मिरच्या, सहा लसणाच्या पाकळ्या, अर्धी वाटी कोथिंबीर, अर्धी वाटी कढीपत्ता. प्रथम आपण बटाट्याचे समोसे बनवण्यासाठी लागणारी चटणी बनवून घेणार आहोत. त्यासाठी एक मिक्सरचं भांडं घेतलं. आता यामध्ये हिरवी मिरची ॲड करून घ्यायची, त्यासोबतच लसणाच्या पाकळ्या ॲड करायच्या, कोथिंबीर, जिरे, चवीनुसार मीठ. आता हे सर्व साहित्य आपल्याला पाणी टाकून बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व साहित्य वाटून घेतलेलं आहे. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता आपण समोसे बनवण्यासाठी लागणारी बटाटे चटणी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली. आता यामध्ये मी एक ते दीड चम्मच ऑइल टाकलेला आहे. इथे आपल्याला जास्त ऑइलची गरज नाही. ऑइल गरम झाले की यामध्ये मोहरी ॲड करायची. हे बघा, आपली मोहरी छान तडतडलेली आहे. आता या स्टेजला कढीपत्ता ॲड करून घेऊया. त्यानंतर आपण तयार केलेली हिरवी चटणी, त्यासोबतच हळद ॲड करून घ्यायची. इथे आपल्याला चटणी छान परतून घ्यायची आहे, म्हणजे यामध्ये असलेला कच्चापणा पूर्णपणे निघून जाईल. हे बघा, इथे चटणी छान परतून घेतलेली आहे मी. आता यामध्ये बटाटे ॲड करून घेऊया. हाताच्या साहाय्याने स्मॅश करायचे बटाटे. पावभाजी मॅशरने खूप जास्त मॅश होतात बटाटे, त्यामुळे मी हाताच्या साहाय्याने स्मॅश करून घेणार आहे, म्हणजे समोशामध्ये थोडेफार बटाटे पण दिसले पाहिजे. इथे मी सर्व बटाटे मॅश करून घेतलेले आहे. आता आपण एकदा मिक्स करून घेऊया.
हे बघा, अशा प्रकारे आपली स्टफिंग रेडी आहे समोशामध्ये भरण्यासाठी. आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करून घेऊया. आता आपली स्टफिंग रेडी झालेली आहे. आता आपण डो बनवून घेऊया समोसे बनवण्यासाठी. आता इथे एका बाउलमध्ये मैदा घेतलेला आहे. आता यामध्ये रवा ॲड करून घेऊया. रवा ॲड करण्याचं हेच कारण आहे की त्याचं वरचं आवरण खूप कुरकुरीत लागतं खाताना. त्यासोबतच ओवा ॲड करून घ्यायचा, चवीनुसार मीठ, ऑइल. आता इथे ऑइल आपल्याला मैद्याला छान चोळून घ्यायचा आहे. त्यासाठी पाच मिनिटं अशा प्रकारेच मैदा चोळून घ्यायचा. ही स्टेप सर्वात महत्त्वाची आहे, यामुळे समोसे छान खस्ता तयार होतात. हे बघा, अशा प्रकारे मी मैद्याला छान ऑइल लावून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता पाच मिनिटांनंतर अशा प्रकारे मुठ्ठी तयार होत आहे मैद्याची. याचा अर्थ असा आहे की आपलं मोयन चांगलं परफेक्ट झालेलं आहे. आता इथे आपण लागेल त्याप्रमाणे पाणी ॲड करणार आहोत. इथे आपल्याला घट्ट डो भिजवून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे मी थोडं थोडं पाणी ॲड करून अशा प्रकारचा घट्ट डो मळून घेतलेला आहे. आता आपण यावर झाकण ठेवूया. इथे आपण पंधरा मिनिटांसाठी रेस्ट देणार आहोत डोला, म्हणजे आपला डो छान सेट होईल. इथे गरम पाणी किंवा कोमट पाणी यूज नाही करायचं डो भिजवताना. इथे आपल्याला नॉर्मल घरातलं जे पाणी असतं तेच पाणी यूज करायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपला डो छान सेट झालेला आहे. आता आपण याचे छोटे छोटे बॉल्स तयार करून घेऊया. जेवढ्या साईजची आपण पोळी बनवतो त्याच साईजचा आपल्याला डो तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, डोचा पोर्शन तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे सर्व बॉल्स तयार करून घ्यायचे आहे. आता आपण समोसे बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी पोळपाट घेतलेला आहे. आता यावर डोचा पोर्शन ठेवायचा आणि छान लाटून घ्यायचा आहे. आपण ज्या पद्धतीने पोळी बनवतो त्याच पद्धतीने याची पण पोळी तयार करून घ्यायची आहे. खूप जास्त जाड पण नाही किंवा खूप जास्त पातळ पण नाही. हे बघा, अशा प्रकारे गोल पोळी लाटून घेतलेली आहे. आता या पोळीला थोडंसं लांब लाटून घ्यायचं आहे. इथे एका पोळीपासून दोन समोसे तयार होतात. आता या पोळीचे आपण दोन भाग करून घेऊया.
आता एक पोर्शन साईडला काढायचा आणि हा जो पोर्शन आहे यावर पाणी लावून घ्यायचा आहे, म्हणजे आपला समोसा व्यवस्थित पॅक होईल. आता दोन्ही साईड अशा प्रकारे उचलायच्या आणि एकमेकावर ॲडजस्ट करून घ्यायच्या या पद्धतीने. हे बघा मी कसं पॅक करत आहे. अशा प्रकारे आपला एक कोन तयार झालेला आहे. आता यामध्ये स्टफिंग भरून घेऊया. इथे आपल्याला स्टफिंग छान दाबून भरून घ्यायचे आहे. हे बघा इथे दोन चम्मच स्टफिंग भरून घेतलेली आहे मी. आता अशा प्रकारे थोडीशी स्टफिंग सेट करून घ्यायची. त्यानंतर पुन्हा साईडला पाणी लावून घ्यायचं या पद्धतीने. आता ही साईड थोडीशी फोल्ड करून घ्यायची आहे. त्यानंतर समोसा अशा प्रकारे पॅक करून घ्यायचे. हे बघा अशा प्रकारे आपला एक समोसा तयार झालेला आहे. राहिलेले समोसे याच पद्धतीने तयार करून घ्यायचे. हे बघा अशा प्रकारे मी सर्व समोसे तयार करून घेतलेले आहे. आता आपण हे समोसे छान तळून घेऊया. आता इथे समोसे तळण्यासाठी मी कढाई ठेवलेली आहे. शक्यतो मोठ्या कढाईचाच यूज करायचा. इथे आपलं ऑइल पण छान गरम झालेलं आहे. इथे खूप जास्त गरम कडकडीत ऑइल नको आहे आपल्याला, त्यामुळे मीडियम हॉटच ऑइल पाहिजे. गरम ऑइल असल्यामुळे लवकर समोसे वरच्या साईडने गोल्डन ब्राऊन होतात आणि आतून तसेच कच्चे राहतात, त्यामुळं मीडियम फ्लेमवरच समोसे तळून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता हलक्या बुडबुड्या येत आहे तेलाला, खूप जास्त गरम नाही इथं तेल. हे बघा मोठी कढाई असल्यामुळे इथे मी चार समोसे ॲड केलेले आहे. आता आपल्याला हे समोसे छान गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची.
आता तुम्ही बघू शकता खालची साईड छान सेट झालेली आहे. आता आपण समोसे पलटी मारून घेऊया, म्हणजे दोन्ही साईडला सारखे समोसे तळले जातील. इथे आपल्याला आलटून पलटून छान गोल्डन कलर येईपर्यंत समोसे तळून घ्यायचे आहे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी गोल्डन कलर येईपर्यंत समोसे छान तळून घेतलेले आहे. आता आपण हे समोसे ऑइलमधून बाहेर काढून घेऊया आणि राहिलेले सर्व समोसे याच पद्धतीने तळून घ्यायचे. हे बघा किती छान कलर आलेला आहे समोशाला. हे बघा अशा प्रकारे आपले सर्व समोसे तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता किती छान लुक आलेला आहे समोशाला आणि गोल्डन कलर पण किती छान आला. आता मी तुम्हाला दाखवते इथे आपले समोसे किती छान क्रिस्पी तळून झालेले आहे तयार. हे बघा किती छान कुरकुरीत समोसे तयार झालेले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी क्रिस्पी बटाट्याचे समोसे तयार झालेले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.